बघा, एका कोनाचा कोटीकोन व पूरक कोन यांची बेरीज एकशे अठ्ठ्याहत्तर अंश आहे, तर त्या मूळ कोनाचे माप किती सर? लक्ष द्या मित्रांनो, या गणिताला सोडवण्यासाठीचं एक सूत्र आहे. सूत्र आहे लेकरांनो, कोटीकोन कोटीकोन अधिक स्वरूपात पूरक कोन आणि ह्यामधून वजा नव्वद, इथं असा कंस आणि कंसाला भागीला दोन, हे सूत्र आहे. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करून अशा पद्धतीची उदाहरणं सोडवत जा. ही अशी काही प्रश्न ह्या अगोदर आपली झालेली आहेत. इथं कोटिकोन पूरक कोन यांची बेरीज एकशे अठ्ठ्याहत्तर अंश आहे असं म्हणते, म्हणजे कंसामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर अंश लिहा, वजा सूत्र सांगते त्याप्रमाणे नव्वद अंश कंसाच्या बाहेर भागीला दोन. इथं तर कोटिकोन अधिक पूरक कोन दिलं सर, आणि तुम्ही ही बेरीज इथं लिहिली कशी? मित्रांनो, ह्याच सूत्राचा अवलंब करून आपण ही प्रोसेस करत आहोत. कोटिकोन आणि पूरक कोन यांची इथं डायरेक्ट बेरीज दर्शवली, म्हणून ही बेरीज म्हणजेच कोटिकोन अधिक पूरक कोन ही बेरीज लिहिली, वजा सूत्र सांगते त्याप्रमाणे नव्वद अंश कंसाच्या बाहेर भागीला दोन, ही वजाबाकी करा, दहा अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी भागीला दोन, हा भाग गेला चौवेचाळीस अंशानं, म्हणजे त्या मूळ कोनाचे माप किती मित्रांनो? चौवेचाळीस अंश. इथं लिहितो वाटल्यास त्या मूळ कोनाचे माप बराबर चौवेचाळीस अंश होय. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.